आज आपण डोंगरावरती आलो. डोंगरावरून मी 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय घरच्या घरी व्यायाम करण्यासाठी. तर तुम्ही घरच्या घरी व्यायाम करा. पहिल्यांदा वॉर्मअप करूया. एक पायरीचा वापर करायचा आणि व्यायाम करायचा आहे. मी दाखवतो तुम्हाला कसं करायचं. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. पहिल्यांदा मान 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. शक्यतो अनवाणी होत आहे का बघा. मी आज शूज काढल्यावरती आल्यावर अनवाणी जबरदस्त फायदा होतोय. आकडे Marathi त घेतो. ओके, हां, हात पुढे घ्यायचा, चेस्ट पुश. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाठीमागून पुढं हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट्या दिशेनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कंबर. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. उलट्या दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पाय जवळ घ्यायचे. वॉर्मअप हा अगोदर करायचाच. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. उलट्या दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पायाचा घोटा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायाचं अंतर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आयास उभं राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. टायमर लावला त्यात, परत नंतर चेक कर हे करताना. आता तर घरात आपल्या एखाद्या पायरीचा आधार घेऊन आता workout परत पुढचा करतो पोटासाठी. हं, ठीक आहे. पायरीचा आधार घ्यायचा, कंबर खाली. जे नवीन आहेत त्यांनी 7-7 करा, जे जुने आहेत त्यांनी 10-10 करा, म्हणजे दोन्ही मिळून 20. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
जे नवीन आहेत त्यांनी कमी करायचं. आता तीच एखादी पायरी वर खाली 20 वेळा करायचं आहे, 20 वेळा. हां, 1 2 3, जे नवीन आहेत त्यांनी कमी, 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 आणि 1. जे नवीन आहेत त्यांनी हळूहळू, गुडघं दुखत आहेत त्यांनी पण शिस्तीत गुडघ्यावर भार न देता मांडीच्या भागावर पाय देऊन भार देऊन वर चढला की गुडघा दुखत नाही. परत हात खाली घ्यायचा, कंबर खाली, साईडच्या बाजूला साईडने घ्यायचा, कोपऱ्याच्या बाहेर दिशेने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. लय भारी वाटतं वेगवेगळा व्यायाम करायचा, हॅप्पी राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं, वजनाचं टेन्शन घ्यायचं नाही, मस्तपैकी पॉझिटिव्ह राहायचं. एक पाय वर घ्यायचा, सिंगल पाय वर. पाय वर घेतल्यामुळं मांड्यांचा आणि साईडचा दोन्ही पण व्यायाम होणार आहे. खाली जाताना श्वास सोडायचा, 10 काउंट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाय बदलायचा, पायरीवर पाय ठेवायचा बरं का. मी तर डोंगरावर आहे, दगडाचा आधार घेऊन तुम्हाला दाखवतोय. 1, पुढचा पाय बेंड, खाली जाताना श्वास सोडायचा. 2 3 4, जास्त पोट असेल तर खाली जाऊ नका लय. 5 6 7 8 9 10. लोड द्यायचं नाही, धाप लागत असेल, दम भरत असेल तर एकदम थोडं थोडं करायचं. 5 5 6 6 7 7 करायचं, गडबड करायची नाही. कुठं आपल्याला <laughs> कुठंच जायचं नाही, करायचं राहायचं आहे, व्यवस्थित व्यायाम करायचा आहे. ठीक आहे. परत पायरीवरती वर जायचं, शक्य असेल त्यांनीच न करायचं, गडबड करू नका. ओके, वर या, 1, परत खाली या, 2, परत खाली या, 3, परत खाली या. 4, परत खाली या. मी इकडे दाखवतो तुम्हाला. 5, 6, 7, 8, 9, फक्त 10 करूया. 10. दगडाची लेवल नाही त्यामुळे थोडंसं खालवर होतं आहे मला. हां, आणि त्यात शूज काढला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू पायरीवर जायचं, क्रॉस. नवीन नवीन जसं जसं आपण व्यायाम करू तसं तुम्हाला पण लय भारी वाटणार आहे, लय हलकं वाटणार आहे. काय जणांचं बॉडी दुखणार पण आहे, अंग दुखणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आपला पेन किलर पाणी, पाणी चांगलं प्या, भरपूर प्या, उपाशी फक्त बसायचं नाही. परत हात ठेवायचं खाली आणि साईडला पाय घ्यायचा. 1, 2, 3, 4, साईडच्या फॅटसाठी 5, 6, 7, 8, 9, 10. तसंच आता दुसरा पाय, कंबर खाली घ्यायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर अशा पद्धतीने जबरदस्त व्यायाम होतोय. तुम्ही फक्त सुरुवात करा, सुरुवात करा, सुरुवात करा. कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. जे खातोय एक टाईम खावा, 2 टाईम खावा, 5 टाईम खावा, 6 टाईम खावा, ते फक्त बर्न करायचं आहे. त्याला फक्त ऊर्जेत तयार करायचं त्याला. परत नवीन सेट, हां, थोडा रेस्ट घेत. कंबर खाली पाठीमाग पाय उचलायचा. 1, 2, 3, इकडे करू का, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. शिस्तीत करायचं, तोंडावर कुचायचं नाही, पडायचं नाही, नाक चेपून घ्यायचं नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायामात लय व्हेरिएशन आहेत, सुट्टी द्यायची नाही, फक्त कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची. जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघतात त्यांनी लगेच करू नका. 18 तारखेपासून व्हिडिओ बनवले त्या step by step by step by या पुढं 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 पुढं. आता आहे तिथंच हात खाली ठेवायचा. बऱ्याचपैकी आज शोल्डर दुखण्याची शक्यता आहे, थोडं थोडं केलं तरी चालेल. हात खाली ठेवायचा आणि पाय बाजूला घ्यायचे आहेत, साईडला इकडे इकडे ताण पडेल.
साईडला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स व्हायचं. आणि टायमर झालेला आहे, बरोबर आहे का? आत्ता साक्षी व्हिडिओ शूट करते आणि अनन्यानं टायमर घेतला आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं 10 मिनिटाचा workout झालेला आहे. फक्त काय करायचं आहे, हॅप्पी राहायचं आहे. थोडासा ताण काढूया. ताण काढायचा, साईडला जो ताण बसला तो साईडला ताण ताण असा शिस्तीत काढा, लय होल्ड करू नका, नाही कुठं तर पुन्हा पाठी चिलकल. रिलॅक्स करायचा, आळस दिल्यागत करा. हां, 3-4 वेळा. हां, परत पुढं यायचं, श्वास सोडत खाली जायचं, गुडघे ताट ठेवा, कमरेतला ताण निघू द्या. परत वर या, श्वास सोडत कमरेत ताण निघू द्या. अजून एकदा. तर अशा पद्धतीने आज आपण 10 मिनिटाचा व्यायाम केला आहे, ते पण व्हेरिएशनमध्ये. बऱ्याच जणांची मागणी आहे की 30 मिनिटाचा व्हिडिओ करा. आता बघा, तुम्ही रोज व्हिडिओ जर बघितलेत तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यायामातले व्हेरिएशन वेगवेगळे वेगवेगळे व्हेरिएशन आहेत. त्याच्यामुळं आधी याची सवय लावल्या, प्रत्येक स्नायूंना कळू दे की ह्या बाबांनं किंवा ह्या मावशीनं, ताईनं, काका म्हणजे आई वडील कोणते असतील त्यांनी हालचाली चालू केल्यात आणि आता आपणाला तयारीला लागलं पाहिजे. ह्यो काय आता आपल्याला फॅटमध्ये थांबवून देणार नाही. त्यामुळं सगळ्या आधी हालचाली करून घेऊया आणि मग काय पुन्हा 30 मिनटं काय तुम्ही 3 तास सांगा की आपण workout करू, पण हळूहळू हळू कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. आणि अशा चांगल्या माहितीसाठी, नुसत्या माहितीसाठी नाही, तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.